नमस्कार मंडळी.
नमस्कार.
कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या अशा प्रतिक्रिया होत्या की व्हिडिओ केव्हा संपून गेला लक्षातच आलं नाही म्हणे. आणि तसंच होतं काल पण यांचा ऑफिसचा टाईम झालेला आणि फटक्यात म्हटलं आपण पुढचं काय जे असेल ते बोलून घेऊ. आणि आज पण तसंच आहे. <laughs> यांचा ऑफिसला जायचा वेळ झालेला आहे कारण मंथ एंडिंग चालू आहे आणि रात्री ना ते उशिरा येतात, म्हणजे साडेआठ नऊ होऊन जातात. आणि तेव्हा मग जेवण वगैरे केलं की थकून आलेले असतात दिवसभराचे, मग काही तेव्हा शूट केलं नाही असं झालं. तर आज पण आता मग त्याच्या पुढे काय झालं, कशी होती आमची जर्नी ते तुमच्यासोबत शेअर करतोय. आजच्या व्हिडिओचा हा तिसरा पार्ट आहे आमच्या जर्नीचा. तर कुठपर्यंत आलो होतो आपण का?
माऊचा जन्म झाला बाबा इथपर्यंत.
हां, तर आम्हाला गोंडस असं बाळ झालं कृष्णा, आणि खूप इतकी क्यूट होती ना ती. तर त्याच्यामुळे ना म्हणजे सगळं तिच्याकडे पाहिल्यानंतर आपलं स्वतःचं काय, पण जे दुसरे आजूबाजूचे लोक जे तिला ओळखत पण नाही ना, त्यांनी पण तिला पाहिल्यानंतर ते असं वाटायचं की ह्या बाळाला मी धरावं आणि तिचे पप्पे घ्याव्या बुवा, अशी होती ती. खूप छान होती आणि अजून पण छानच आहे म्हणजे <laughs> असं होतं. आणि डिलिव्हरी माझी इकडे झाली होती जळगावला. आईकडे आलेली होती मी नवव्या महिन्याला आणि मग तिथून मग जळगावला गेलो होतो, कारण इथं सिझरिंगचं नव्हतं कासोदा या ठिकाणी. मला असं वाटत होतं की नॉर्मल डिलिव्हरी होईल म्हटलं, त्याच्यासाठी मी सकाळी तीन किलोमीटर संध्याकाळी तीन किलोमीटर वॉकिंगला जायची आणि फिरणं वगैरे माझं चालू होतं म्हणजे शेवटच्या महिन्या शेवटच्या दिवसापर्यंत. कारण तुम्हाला माहिती आहे कासोदा आणि नानखुर्दा अंतर किती इथे, तर तिथपर्यंत आम्ही पायी जायचो रोज सकाळ संध्याकाळ मंदिरात जायचो. पण मग आम्ही गेलेलो होतो ना, तर अचानक येतानाच मला थोडासा त्रास व्हायला लागला. मग तेव्हाच घाई गडबडीने आम्ही मग कासोद्याच्या दवाखान्यात आलो. तिथं मग त्या मॅडमांनी सांगितलं की म्हणे बाळाचं वजन जास्त आहे, तर मग तुम्हाला जळगावला जावं लागेल म्हणे, सीझर करावं लागेल म्हणे, इथं सीझरचे काही बाकीचे ऑप्शन नाहीत बुवा असं म्हणून, गाडी वगैरे करायला लागेल बुवा वेळेवर वगैरे. मग अशी नेमकं काय झालं त्या दिवशी, आबा पण गावाला चालले गेलेले आणि बाप्पू आणि अक्का पण गुढीताईकडे गेलेले होते धुळ्याला. आणि घरी फक्त कोण, दोघी भाऊ तर माझे बाहेरच होते शिक्षणासाठी, घरी मी आणि आई फक्त. <laughs> काय करावं मग, तसंच आम्ही बसने गेलो आणि गेलो तिथं दवाखान्यामध्ये. मग व्यवस्थित होतं सगळं. आणि मग जे काही डॉक्टरांनी सांगितलं म्हणजे सीझर करावं लागेल वगैरे. मग आई आईला वाटलं मी एकटी निर्णय कसा घेणार, तर आईने मग आधी माझ्या सासरच्यांकडच्यांना पण फोन केला की काय काय नाही असं असं सांगताय डॉक्टर. मग तेव्हा ते झालं. आणि नेमकं यांची आठ दहा दिवस आधीच भुसावळला ट्रान्सफर झालेली होती ना. जेव्हा माऊचा जन्म झाला ना बावीस एप्रिलला, त्याच्या आठ दहा दिवस आधीच हे भुसावळला आलेले होते, यांची ट्रान्सफर झालेली होती.
नाही, एक महिना अगोदर, वीस मार्च वीस मार्चला मी भुसावळला जॉईन झालो होतो.
एक महिना का? हां, एक महिना आधी वाटतं, बरोबर, तेच ना मग. आणि त्याच्यानंतर मग हे तिथल्या तिथं जळगाव ते भुसावळ काय एक तासाचं अंतर आहे, तिथून लगेच दवाखान्यात येऊन गेले ते.
आणि काय झालं, ती एक रूम दिलेली होती स्पेशल आणि हे असे पण भुसावळला एकटेच राहत होते.
नाही नाही, मेन काय झालं मग, ऑफिसमधलं काम लवकर संपून मला सांगण्यात आलं की बाबा ऑपरेशनसाठी सीझरसाठी ॲडमिट केलं आहे बुवा.
हां हां हां
मग मी लवकर काम संपून त्या दिवशी नेमका शनिवार होता वाटतं ना.
हां वाटतं काय मला तेवढं लक्षात नाही, शनिवारच असेल.
मला वाटतंय फ्रायडेच नव्हता.
बरं मग <laughs> काम संपून मी गेलो दवाखान्यामध्ये.
<laughs>
तर दवाखान्यात गेल्याबरोबर मला मग मामी ज्या होत्या त्यांच्या आई, त्यांनी मला बाळ माझ्या हातामध्ये दिलं माऊ.
हम्म.
ती इतकी छान होती बघण्यामध्ये, सुंदर एकदम गोंडस बाळ. आणि लागलो मी तिच्यासोबत खेळायला. माझं लक्षच नाही की बाजूला कोण आहे. मला वाटलं कॉमन वार्ड असेल.
किती वेळ किती वेळ तिच्याशीच खेळत बसले, माझ्याकडे बघितलं सुद्धा नाही त्यांनी.
मला वाटलं कॉमन वार्ड आहे बा, दुसरी बाई असेल, कारण दोन पलंग दिसले म्हणजे कॉमन असेल बा दोघांमध्ये शेअरिंगमध्ये.
<laughs>
पण माझं लक्षच नाही की ती प्रीती म्हणून. मग मी त्या बाळाशीच खेळत बसलो अर्धा अर्धा एक तास खेळ, अर्धा पाऊण तास खेळलो मी.
हा, मग नंतर मला म्हणे.
मग माझ्यासोबत जो मित्र होता विजय म्हणून, विजय खैरनार सोबत आला होता माझ्या, तर ते म्हणे काय म्हणा तू बाळासोबतच खेळत बसला, त्या वहिनींना तर विचार म्हणे कशी तब्येत आहे काय आहे.
हा.
तेव्हा माझं लक्ष गेलं की अरे बाजूला प्रीती आहे बाबा असं.
<laughs> एवढे गुंग झाले होते ते तिच्यामध्ये. कारण छान होती ती, मस्त होती.
माझी बहीण माहिती का, अं, जन्म झाल्यापासून ती तीन केजीची होती.
आणि
नाही रे बेटा, साडे साडेचार साडेचार किलोची होती.
तीन केजीचा तू होता, साडेतीनचा तू होता, ती साडेचार पाचची होती.
हम्म.
मग सहा दिवस तर सीझर झालेलं असतं, त्यांना दवाखान्यातच राहू दिलेलं असतं, टाके वगैरे निघतात तोपर्यंत. आणि त्रास तर भरपूर होत होता. आईला बोलायची मी, म्हटलं तुम्हाला आधी का सांगितलं नाही एवढा त्रास होतो असं काही पण म्हणजे समजत नाही एवढं पहिलं हे असतं तेव्हा.
हम्म.
आणि मग हे काय करायचे, त्यांचं ऑफिस संपलं की तिकडे दवाखान्यात येऊन जायचे भुसावळवरून जळगावला. असं पण घरी रूमवर एकटाच राहील म्हणे, त्याच्यापेक्षा डायरेक्ट दवाखान्यात येऊन जायचे.
हम्म.
मग तिला माऊला भेटण्यासाठी, कृष्णाला माऊ, आम्ही माऊ म्हणायचो तिला, कारण माऊ सारखीच होती ती मस्त तेव्हा. <laughs> तेव्हा आधी माऊ म्हणायचो तिला.
त्याच्यामुळे मी घरी गेली माऊ दीदीच म्हणत.
हम्म.
हम्म. आणि त्याच्यानंतर मग झालं पाच सहा दिवसानंतर मग आम्ही घरी गेलो. आईकडे गेली मग आणि तिथं मग थोडा आराम केला. आणि त्याच्यानंतर एक महिना राहिली असेल मी माहेरी डिलिव्हरीनंतर. आणि त्याच्यानंतर मग अमळनेरला पाठवलं होतं तुम्ही मला.
हां, माझ्या
हां, म्हणजे इथं अमळनेरला जिथं यांचे माझ्या सासूबाईंचे आई आणि वडील राहतात ना तिथं.
माझ्या आजींचं ऑपरेशन झालं होतं आणि करणारं कोणीच नव्हतं. मग शेवटी प्रीतीला पाठवावं लागलं तिथं. ती जवळपास दीड दोन महिने राहिली ना.
हां, दोन महिने राहिली होती तिथं.
हो.
आणि त्या आजींचं आहे ना मोठं ऑपरेशन झालं होतं कसलं तरी.
आणि
आणि त्यांच्याजवळ मग करायसाठी मग यांनी मला म्हणे तुला तिथं जावं लागेल. मग गेली मग तिथं, बाळा लहान होतं, बऱ्याच गोष्टी आंघोळ मला जमायची नाही. आईला म्हटलं मला पहिले आंघोळ शिकवून दे म्हटलं तिची वाली, कारण माझ्या सासूबाईंना पण येत नव्हती आंघोळ. मग त्याच्या आंघोळ शिकवून घेतली आणि चालू होतं मग असं. तर <laughs> नवीन घरामध्ये कसं ते फक्त आजी बाबा राहत होते तिथं, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टींचं थोडं हे होते, बंधनं होते काही. आणि तरी पण मग केलं तसं मॅनेज.
आणि माझं पण म्हणजे मी लग्न झाल्यावर लगेच दिवस राहिलेले होते आणि पहिलं लगेच बाळ पण मग कसं थोडंसं आपल्याला पण काही गोष्टी नसतात माहिती किंवा काय, पण मग तसंच सगळं केलं. आणि ती जम्बो बेबी होती, तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, तिची भूक खूप मोठी होती. डॉक्टरांनी आधीच सांगितलं होतं की बा म्हणे <laughs> तिला आहे ना म्हणे म्हणजे तिची भूक मोठी राहील, तिला वेळ देऊन तुम्ही फक्त तिचं वालं पोटभर असं करायचं म्हणे व्यवस्थित असं चालायचं. मग असं चालू होतं, आजीबाबांकडे येणार जाणार वगैरे असे चालू राहायचे. आणि त्याच्यात मग माझं वालं पण, कृष्णाचं पण, आणि त्या आजीबाबा मग सासूबाई होत्या बरेच दिवस तिथं. पण सासूबाईंकडून कसं जास्त काही होत नाही, आधीपासून लग्न झालं तसं त्याच्या आधीपासून पण त्यांच्याकडून जास्त काही होत नाही, फक्त भाजी वगैरे असं निवडून देतात त्या मला. आणि एकदम इमर्जन्सी असली तेव्हा मग करतात थोडीफार मदत, खूप जास्त घाई असली काही असलं किंवा मग त्यावेळेला करतात, असं आहे.
आणि जेव्हा मी सिनियरला होता.
थांब थांब कर.
ते पुढे येईल ना बेटा पार्ट तो.
ऐक तर प्रीतीने खूप मदत केली मला माझ्या अडचणीच्या का वेळेस, खूप वेळेस मदत केली.
हां. <laughs>
आता एवढं मला माहीत नव्हतं की बाबा सीझर नंतर किती काळजी घ्यावी लागते काय. पहिलंच सीझर होतं आमच्या ह्याच्यामध्ये, मला एवढी काय कल्पना नव्हती की तिला पथ्य पण, हां, पण एवढं संबंध येत नाही ना माणसांचा त्या गोष्टींमध्ये की बाबा काय पथ्य असतात काय नसतात.
नाही, ताईं त्यांचं झालेलं होतं ना वाटतं. हां हां
तर कळत ना कळत बाबा मग थोडासा त्रास होऊन गेला तिला माझ्यामुळे, असं झालं.
हां <laughs> हां म्हणजे सीझर वगैरे असतं तर थोडा आरामाचे दिवस असतात बुवा ते. पण मग त्यांना काही माहिती नव्हतं आणि सगळ्यांनी सांगितलं की मला तिथं जावं लागेल, तर मग यांनी पण मला म्हणे तुला जावंच लागेल. <laughs> तर मग गेली तिथं, असं होतं. आणि तिथून मग लगेच आम्ही इथे गेलो होतो जालन्याला. मग त्याच्या दोन तीन महिन्यानंतर तुमची ट्रान्सफर झाली होती, मग असं झालं होतं. मग जालन्याला गेलो तर तिथं जायचो कधी मध्ये, शनिवार रविवार, शनिवारी तर नाही, तेव्हा शनिवारी नव्हती सुट्टी बँकेला, रविवारी सुट्टी राहायची. मग रविवारी वेगवेगळे स्पॉट यांनी मग तिथले तिथले क म्हणजे महिन्यातून एखाद्या रविवारी आम्ही जायचो. असं छोटंसं गार्डन वगैरे काहीतरी असलं तिथं मग जायचो आम्ही सगळेजण फिरायला, मग असं होतं.
शक्य असेल तर भुसावळच्या जवळपास जेवढं बाईकवर शक्य होईल तेवढं आम्ही मग जायचो.
हां हां
चांगदेव हरताळा, आणखीन काय होतं मुक्ताईनगर, असं जवळपासचे स्पॉट आम्ही सर्व कव्हर केले होते.
हां तिथं भुसावळला मग जेव्हा गेलो ना आम्ही, हां तेव्हा मग बाईकवर कृष्णा लहान होती, ती इतकी मस्त बसायची, ती काही स्थान नव्हतं तिचं मला डायरेक्ट, म्हणजे किती बी लांबच्या प्रवासाला ती बसायची असं होतं. आणि एकदा तर काय झालं होतं, आम्ही तिथून भुसावळवरून चांगदेव हरताळा जवळ होतं, मग आम्ही गेलो तिथं देवाच्या मंदिरामध्ये दर्शन वगैरे घेतलं. तिला मी अशी मस्त बसवलेली होती मध्ये दोघांची, अशी अशी घेऊन घ्यायची मी मांडीवर तिला, दोन्हीकडे पाय करून बसून घ्यायची आणि अशी बसायची. मग आम्ही दर्शन वगैरे घेऊन आलो. एक बाई ना असं थोड्या अंतरावर कपडे धुत होती तिथं मंदिराच्या साईडला.
त्यांचं घर होतं तर. मग ती आम आम्ही उतरलो ना, गाडी आली आमची वगैरे, उतरलो, मंदिरात जाऊन आलो, परत मग पुन्हा जाऊ लागलो आम्ही. तोपर्यंत ती बाई आमच्याकडेच बघत होती. मग आम्हाला असं वाटत होतं, म्हटलं ही का बरं बघते, पण आम्हाला सवय झाली होती, कारण कृष्णाकडे ती गेलो ना तर कोणी पण असं बघायलाच लागून जायचं. जसं तिचं नाव कृष्णा आहे, जसं देवाकडे देवाच्या मूर्तीकडे कोणी पण पाहायला लागून जातं, लक्ष वेधून घेते, तशी ती लक्ष वेधून घ्यायची कोणाचं पण. मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं, बराच वेळ तिथं थांबलो आणि मग निघायला लागलो. मग ती बाईने आम्हाला आवाज दिला, म्हणे थांबा थांबा म्हणे. म्हटलं काय झालं म्हटलं गड्या, म्हणे पळत पळत आली ती आणि कृष्णाला घेतलं तिच्याजवळ. म्हणे मला आहे ना हिचे पाप्या घेऊन घेऊ द्या म्हणे, अजून माझ्या मनात राहून जाईल म्हणे. <laughs>
तिला पकडण्यासाठी जवळपास एक दीड तास वाट पाहत होती आमच्या.
हा, केव्हाची वाट बघत होती ती बाई, मी केव्हाची वाट बघते म्हणे तुमची, की तुम्ही मंदिरातून निघाल आणि तिला मी धरेल बुवा असं म्हणून तुमच्या बाळाला.
मी मंदिरात जेवढा वेळ होतो ना तोपर्यंत.
एवढी क्यूट होती ती डायरेक्ट, म्हणजे असं धरून घेतलं तिला त्या बाईने आणि खूप पप्प्या घेतल्या, असं खेळवलं तिला थोडंसं आणि मग गेलो. पण तेव्हा कसं होतं की मोबाईल छोटे होते आणि व्हिडिओ वगैरे असं काही नव्हतं, जास्त फोटोज वगैरे निघाले नाही. मला त्याच गोष्टीची खंत इतकी वाटते ना की माझं युट्यूब चॅनल तेव्हा पाहिजे होतं.
हा.
<laughs> का म्हणजे ना व्ह्यूजसाठी नाही, पण कदाचित फक्त मला आठवण राहील बुवा याच्यासाठी मी दोघं मुलांचे लहानपणाचे व्हिडिओज आहे ना मस्तपैकी सेव्ह ठेवले असते, जेव्हा आठवण आली तेव्हा पाहता आले असते.
आठवणी म्हणून.
म्हणजे तसे तरी आहेत, पण ते कसं आहे छोटी अशी ती तेव्हा छोट्या मोबाईलमधले व्हिडिओ आहेत ना, ते अशी छोटी क्लिप आहे ती, तर त्याच्यामुळे असं जास्त मजा नाही येत पाहायला.
क्लिअरिटी पण एवढी खास नाही.
हां, क्लिअरिटी पण एवढी खास नाही आहे.
नोकिया ब्रँडचा फोन राहतो,
हम्म.
हो ना, असं होतं.
नाही तर जिओ.
आणि जायचं मग आम्ही अधूनमधून असं कुठंतरी बाहेर फिरायला, तेव्हा मग तेव्हा गेलो होतो आम्ही. जेव्हा भुसावळला गेलो ना तर मग महिन्यातून एखादा रविवार आम्ही असं म्हणजे देवस्थानच केले आजूबाजूचे जे होते ते, पण वाटायचं चांगलं, सकाळी जायचं संध्याकाळपर्यंत येऊन जायचं असं चालायचं.
आम आणि आमची जेव्हा बदली झाली होती जालन्यावरून, मी भुसावळला गेलो आणि आम्ही डॉक्टर लोखंडे यांच्याकडे भाड्याने राहत होतो वर.
हां
तर अं, माझी सामानाची गाडीमध्येच आम्ही होतो, माऊ मी वगैरे. तर त्या डॉक्टर त्या होते त्यांच्या मिसेस, त्यांनी त्या म्हणे तुम्ही तुमचं सामान लावा, आम्ही बाळाला हां बाळाला सांभाळतो म्हणे.
हां, तेव्हा ती चार महिन्याची होती ती.
तर घेतल्याबरोबर म्हणे, बापरे हिचे गाल आहे का सफरचंद आहे म्हणे, हिच्या ह्याने जास्त सफरचंद खाल्ले वाटतं म्हणे तिच्या वेळेस खूप हे मोठे मोठे गाल होते तिचे एकदम.
<laughs> <laughs> हो ना, खूप मस्त अशी गुबी गुबी होती. आणि त्यांनी लगेच तिला घेतलं, म्हणजे किती छान आहे म्हणे, गोड बाळ आहे म्हणे, तुम्ही लावा म्हणे तुमचं सामान, आम्ही सांभाळतो म्हणे हिला. <laughs> हां,
आम्ही चार वर्ष होतो त्या घरामध्ये, पण असा एक पण दिवस नव्हता की अं, माऊला ते घेऊन नाही गेले. ती लहान होती तेव्हापासून आणि ती चालायला लागली तेव्हापर्यंत रोज ते खाली खाली घेऊन जायचे तिला.
रोज यायच्या त्या ताई त्या, हां, खाली एकदा तरी घेऊन जायचे, एकदा तरी तिला भेटल्याशिवाय पाहिल्याशिवाय ते. आणि वैष्णवी आणि मानसी त्यांच्या मुली होत्या, त्या तर रोज शाळेतून आल्या की आधी तिथे यायच्या, कपडे वगैरे पण चेंज नाही करायच्या, आधी यायच्या, पाच मिनिटं तिला भेटायच्या आणि मग जायच्या खाली, असं होतं.
हं.
छान होतं त्यांचं घर पण. आम्ही मोठंच घर केलेलं होतं तेव्हा, ते तीन रूम आणि मोठमोठ्या गॅलऱ्या होत्या, कारण सगळी पूर्ण फॅमिली माहील असं म्हणजे मम्मी पप्पा आणि आखाजी दिवाळीला मग नणंदबाई वगैरे असं सगळं मॅनेज होईल या हिशोबानेच आम्ही मोठे रूम केलेले होते आधीपासून, असं होतं.
मम्मा तिथे आपलं एक गार्डन होतं एकदम मस्त.
हम्म.
हां, छान होतं.
गेले होते ते दिवस भुसावळमधले.
हो. आणि त्याच्यानंतर मग काही दिवस झाले, पाच सहा महिन्याची कृष्णा होते तोपर्यंत मग पप्पांचं हे झालं होतं वाटतं.
हां, पप्पांना सिल्लोडला होते पप्पा कारखान्यावर तेव्हा, आणि मम्मी नेमकी माझ्याकडे आलेली होती एखाद महिन्यापासून.
हां. हां, म्हणजे मम्मीचं चालू राहायचं येणं जाणं, आठ दहा दिवस तिकडं, आठ पंधरा दिवस, मग इकडं महिना दोन महिना असं चालू राहायचं.
येणं जाणं चालू राहायचं. पप्पांचं कसं होतं, खूप वेळेस मुंबई पुणा वगैरे असं दौरे राहायचे, आठ आठ दिवस पंधरा दिवस.
हां.
मग मम्मी एकटी बोर व्हायची साईडवर. आणि पप्पा मग नेमकं त्यावेळेस त्यांना अटॅक आला. पप्पा एकटेच होते तिथं, मम्मी माझ्याकडे. आणि फोन आला दुपारी दोन एक एक दीड वाजेला की बाबा तुमच्या पप्पांना ॲडमिट केलं म्हणे, त्याच्या स्टाफने बरोबरच्या कलिगने त्यांना ॲडमिट केलं होतं, अटॅक आहे म्हणे, काही नाही, डायल्यूटचे इंजेक्शन दिलेलं आहे, आता स्टेबल आहेत म्हणे, पण तुम्ही या म्हणे जेवढं लवकर येता येईल तेवढं.
हं.
मग आम्ही गेलो होतो तर सिल्लोडलाच तिथल्या हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केलेलं होतं, कारण त्यावेळेस पहिली ट्रीटमेंट जी भेटते तेच महत्त्वाची असते. तर त्यांनी वेळ वेळेवर इंजेक्शन वगैरे देऊन ते स्ट्रोक जो होता तो डायल्यूट केला होता, स्ट्रोक होताच.
हो.
मग त्यावेळेस मी आणि मम्मी मग गेलो होतो तिथं सिल्लोडला.
हां.
सिल्लोडला त्यावेळेस खूप थंडी होती, इतकं त्रास व्हायचा. मग त्या मम्मीला जास्त, मम्मी आखडून गेली आणखीन तिथं थंडीमुळे. मग मी सांभाळ कोणाकोणाला, दोघं पेशंट एकसाथ थोडी मला हँडल करता येते.
हं.
मग मम्मीला मी परत पाठवून दिलं आणि वडिलांना तिथं आठ दिवस ठेवलं होतं आम्ही स्टेबल होईपर्यंत.
हं.
कारण माझा एक मित्र होता उमेश धावणे म्हणून, कमलनयन बजाजला होता तो. तर आमचं पहिलं बोलणं झालं होतं, तर म्हणे आता स्ट्रोक आहे, तर डॉक्टरशी पण बोलणं करून दिलं सर्व. तर तुमचं स्ट्रोक तर डायल्यूट केला आहे म्हणे, पण इथं आता दोन तीन दिवस सुट्ट्या होत्या त्यावेळेस, काहीतरी शनिवार रविवार असं सुट्ट्या लागून आल्या होत्या.
हं.
तर ते म्हणे तुम्ही तिथंच राहू द्या आणि सोमवारी तुम्ही पेशंटला हलवा म्हणे, ते थोडे कवर झाल्यावर. मग सोमवारी आम्ही हलवलं वडिलांना गाडी वगैरे करून औरंगाबादला. मग औरंगाबादला कमलनयन बजाजला त्यांची एन्जिओग्राफी झाली. मग त्याच्यात त्यांना दोन ब्लॉक निघाले मोठे मेजर नाईंटी पर्सेंटवाले.
हं.
तर मग एन्जिओग्राफी झाल्यावर लगेच एन्जिओप्लास्टी केली, दोन स्ट्रेन टाकल्या त्यांना. मग आठ पंधरा दिवस मी तिथेच होतो औरंगाबादला त्यावेळेस, वडील वडील आणि मी.
हं. हे एकटेच होते मग तिकडे. हं.
मग नंतर त्यांना घरी आणलं औरंगाबादवरनं. मग आराम केला भुसावळलाच, मम्मी पप्पा, मग येणारे पाहुणे बघणारे चालूच होते.
हं.
मग त्याच्यात त्यांचं दोघांचं करा, मम्मी पप्पांचं करा, पेशंटचं करा का माऊचं करा.
हं, माऊ लहान होते तेव्हा.
त्याच्यामध्ये माऊ लहान होती खूप, तिला काही समजायचं नाही, बोलता पण नाही यायचं, काहीच म्हणजे काहीच कळायचं नाही तिला पण नाही ना मला पण नाही.
हां. हं.
मग तेव्हा ते दोन महिने थोडे टफ गेले होते, कारण कंटिन्यू काम काम काम, माऊकडे लक्ष देणं व्हायचं नाही, ती चिडचिड करायची.
हं. हां. आणि आमच्या आईंकडून काही होत नाही असं आधीपासून, म्हणजे त्यांची तब्येत बरी नसते. थोडंफार भाजी वगैरे निवडून देणं एवढं करतात ते. मग तेव्हा पप्पांचं मग ते नाश्ता वगैरे, सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, आणखीन चार एक वाजता वेगळं काहीतरी असं मग मी करून द्यायची मग गरम गरम तेव्हा, असं होतं.
पेशंटचे पथ्य राहतातच.
आणि चालायचं मग आपलं काम आहे तेवढं सेवा करण्याचं. आता सासू सासरे म्हटल्यानंतर बाकी काही पण असो.
नाही, छान केलं होतं प्रीतीने एकदम.
<laughs>
एकदम मस्त हँडल केलं होतं. पण मग मावशी हाल झाले आमचे थोडे, बस दुसरं काही नाही.
हां, तेव्हा कारण मग तिला झोप तिला झोपायची वेळ किंवा तिला खाऊ घालायची वेळा म्हणजे सगळं मला हे करावं लागायचं. आणि तुम्हाला तर माहिती आहे आधीपासून मी बाई वगैरे नाही माझ्याकडे, आधीपासून सगळं म्हणजे स्वतः करणं वगैरे. आणि त्यातल्या त्यात मग लहान बाळ बी आणि दुसरं एक पेशंट त्याचं मला सगळं करणं, मग ते खूप मला तेव्हा हे गेलं होतं. पण मग मी माझं असं आहे, मला कामाची जड होत नाही काहीच, कुठल्या पण गोष्टी. तुम्ही किती बी लोकांचा स्वयंपाक करू शकते, किती पण हे, पण मला कुठेतरी असं वाटायचं की माझं बाळ लहान आहे, त्याला मला वेळ देता येत नाही बा पुरेसा, असं वाटायचं थोडंसं. पण मग काय नाही, होऊन गेलं मॅनेज. तर झाले ते व्यवस्थित झाले आणि चांगलं झालं मग. मग त्याच्यानंतर मग आणखीन त्यांचं चालू होतं थोडं, केलं त्यांनी एक दोन वर्ष त्याच्यानंतर जॉब वाटतं पप्पांनी त्यांनी हो.
हम्म.
आणि मग त्याच्यानंतर तिथं झाले आमचे चार वर्ष. आणि त्याच्यानंतर चौथ्या वर्षाला मग केशवच्या वेळेला दिवस राहिले. <laughs> त्याच्यानंतर भरपूर असे म्हणजे छान असे दिवस गेले व्यवस्थित.
हो.
फक्त एक गोष्ट यांनी माझ्यासोबत नेहमी हे केलेली, त्याच्याबद्दल तुम्हाला कबुली द्यावी लागेल इथं सगळ्यांना. <laughs> मला यांनी माझी दिवाळी आखाजी जाऊच दिली नाही.
हा, काय त्याच्यात इश्यू काय होता नेमकं, माझ्या बहिणी पण नेमकं त्याच वेळेस यायच्या जेव्हा तिला जायचं राहायचं, आणि भाऊ मी एकटा असल्यामुळे वडील आई माझ्याकडेच राहायचे, त्यामुळे त्यांना बहिणींना माझ्याकडेच यावं लागायचं.
<laughs> हां
आणि त्याची अपेक्षा राहायची की बाबा प्रीती थांबली पाहिजे.
हां, मग मला माझे म्हणजे जवळजवळ आता तुम्ही जसं बघताय ना, जसं एवढ्या तीन वर्षापासून जसं आम्ही अमळनेरला आलो किंवा पारोळ्याला एखाद वर्षापासून मी माझ्या वेळेवर आखाजी दिवाळीला जाऊ लागली.
हां.
त्याच्या आधी लग्न झाल्यापासून आहे ना, म्हणजे मला माहितीच नव्हतं. हे अडकूनच ठेवायचे मला, थांबूनच ठेवायचे, नाही माझ्या बहिणी येत आहे, थांबावं लागेल तुला. <laughs> हे बोलणं गरजेचं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया, कारण वेळ होतोय आणि यांचा <laughs> ऑफिसला जाण्याचा टाइम पण झालेला आहे, नाश्ता करायचा आहे त्यांना. आणि असेच छोटे छोटे स्पार्ट तुमच्यासोबत आणते, म्हणजे तुम्हाला इंटरेस्ट पण येईल आणि कसं जास्त मोठा व्हिडिओ पण होणार नाही, बोर पण होणार नाही तुम्ही.
हां, बोर पण होणार नाही.
तशी एवढी बोरिंग आमची स्टोरी नाही आहे, <laughs> पण काय माहिती, कमेंट करा नक्की की तुम्हाला ऐकल्यावर कसं वाटतंय की काय वाटतंय.
चांगलं आहे.
तर चला मग आपण भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.